उत्तर भारतीय Sunil Shukla यांनी थेट मनसेला चॅलेंज दिलं. मनसे पक्षाची मान्यता रद्द करावी म्हणून कोर्टामध्ये याचिका दाखल केली. Raj Thackerayचा मनसे पक्ष हा हिंदूंच्या विरोधात आहे, म्हणून सुनील शुक्लांनी मनसे पक्षाची मान्यता रद्द करण्यासाठी कोर्टामध्ये याचिका दाखल केली. तेव्हा मनसेचे नेते महेंद्र भानुशाली यांनी सुनील शुक्लाला फोन करून समजावण्याचा प्रयत्न केला. उत्तर भारतीयासाठी तू फेमस होण्यासाठी हा सर्व प्रकार करत आहे. पण यावेळेस घाबरलेल्या सुनील शुक्लांनी पोलिसांची मदत घेतली. नेमकं त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये काय बोलणं झालं, चला सविस्तर पाहू.
हॅलो.
Sunil Shukla, Mahendra Bhanushali.
हाँ,
अरे बोल ना भाई, काय फोन कट करतोय? आपण बोलू ना, चर्चा करू ना.
बोलो बोलो.
कशाला हे उत्तर भारतीय आणि मराठी माणसांमध्ये वाद घालायचा प्रयत्न करतोयस? हा, तुला काय, तू फेमस होण्यासाठी हे करतोयस, पण तुझ्या ह्याच्यामुळे ना उत्तर भारतीय अडचणीमध्ये येत आहेत.
काय होणार?
काय होणार, काय होणार नाही. तू जबरदस्ती तू हे मनसे पक्ष विलीन कोर्टामध्ये टाकतोयस, बंद करा. अरे काय होणार आहे तुझ्याशी यार? तू चांदिवलीमध्ये इलेक्शन लढला, 300 मतं होते आणि तू उत्तर भारतीयांचा मसीहा सांगतो सर स्वतःला.
काय करणार आहेस बोल.
कोण काय करणार आहे?
तू काय करणार आहेस ते बोल.
काय करणार? तू ये समोर समोर भेटू.
काय करणार आहेस ते बोल ना बाबा.
अरे तू भेट ना, नंतर सांगतो ना तुला काय करायचंय ते. काय करतोय?
अरे तू काय,
आकाशामध्ये थुकणार, तुझ्या तोंडावरच पडणार आहे, समजलं काय?
तुला काय भानुशाली, तुला काय करायचं ते बोल मला.
अरे अरे मी काय म्हणतोय, मी तुला सांगतोय, मला काय करायचं नाही. तू ऐकून घे, जेव्हा करायची वेळ आली ना तर करून पण टाकणार. तुला काय सांगणार नाही करणार आहे
काय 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 करणार आहे ते बोल ना बाबा.
तुला. अरे मी तुला काय सांगतोय ते ऐक ना. पण हे जे खेळ खेळतोयस ना, हे जे उत्तर भारतीय लोकांना मराठी माणसांचा जे दुश्मन बनवायचा तू प्रयत्न करतोयस ना, लक्षात ठेव, स्वतःला फेमस करण्यासाठी करतोयस तू.
अरे तू काय करणार आहे तेच मला ऐकायचं, बोललास ना काय करणार ते Raj Thackeray करतायत. अरे ऐक ऐक ना, मी तुझं बोलणं ऐकलं. मी काय म्हणतो, तू काय करणार आहे माझा विरुद्ध ते बोल ना. मी केलंय, मी कोर्टात गेलाय नियमाप्रमाणे.
अरे मी काय विरोध काय, मी तुझ्यासारखा थोडा आहे. अरे मी करणार तेव्हा तुला सांगणार पण नाही.
काय करणार ते बोल. मारणार मला?
अरे ते तू, अरे बघ, वेळ आली तर तेही करणार.
मारणार, ठार मारणार,
अरे मी काय म्हणतोय, वेळ आली तर तेही करणार, वेळ तर येऊ दे.
ठार मारणार, ठार मारणार का मारणार?
अरे मी काय म्हणतोय, तू स्वतः बोलतोय ठार मारणार, तू स्वतः बोलतोय मारणार. अरे मी काय म्हणतोय, जशी वेळ तसं काम होणार. तू समजतोयस ना मी तुला काय म्हणतोय?
आपले साहेब श्रीकांत साहेब, श्रीकांत साहेब, आप श्रीकांत साहेब ऐका जा, आप विटनेस है इसमें अभी रिस्पेक्टेड पुलिस.
पण तू हे जे हिंदू हिंदू करतोय ना, ऐक ऐक ना. हो हो ठीक आहे ना, तू घे ना कॉन्फरन्स मध्ये कुणाला पण. मी काय बोलतोय तुला, मी तुला हे सांगतोय, तू हे जे करतोयस ना, Raj Thackeray साहेबांना हिंदू विरोधी दाखवायचं काम करतोयस ना, हे चुकीचं आहे.
झालं तुझं बोलणं, जरा थांब रे, जरा थांब भानुशाली, थांब जरा. बोलणं झालं तुझं, मी पण बोलू की नाही आता?
बोल,
श्रीकांत साहेब, श्रीकांत साहेब नमस्कार.
हां.
बोला.
ऐकलं नाही?
हां, नमस्ते.
हा भानुशाली आहे.
ओके.
हो हो, मी भानुशाली आहे, महेंद्र भानुशाली आहे मी. मी काय बोललो साहेब? श्रीकांत साहेब ओळख देणार आपली साहेब?
हां, मी DN नगर पोलीस स्टेशनवरून बोलतो आहे, कांबळे.
ओके साहेब, आपण ऐकलं ना, याच्यात काय बोललोय मी चुकीचं?
बरं.
तुम्ही काय मत सांगा ना साहेब, तुम्ही श्रीकांत साहेब, तुम्ही DN नगर पोलीस स्टेशनचे आहात.
भानुशाली, आम्ही
मी काय चुकीचं बोललो याला? हा स्वतःला हिरो करण्यासाठी, हा हिरो स्वतःला हिरो करण्यासाठी अरे हिंदू विरोधी बोलतोय.
आता कोर्टामध्ये यायचं, ऐका ना, तो विटनेस बनवायचा ना. ऐक, थांब थांब भानुशाली, थांब ना जरा.
हा बोल.
अरे थांब ना जरा बाबा, तू इतकं बोललं, जरा बोलू दे मला.
बोल. बोल.
हा श्रीकांत साहेब, मी आपल्याला विटनेस बनवणार आहे ह्या सुप्रीम कोर्टामध्ये आणि याचं नाव आणि नंबर पण टाकणार आहे. विनंती करून तुमचं स्टेटमेंट पण आलं पाहिजे.
टाक ना. अरे तू टाक ना बाबा, साहेबांना माहिती आहे मी काय बोललोय ते. जर साहेब बोलले मी चुकीचा बोललोय तर बॉस, पोलीस is boss. पोलीसनी सांगितलं चुकीचं आहे तर चुकीचं आहे. पण तू ना कसं आहे, स्वतःला फेमस करण्यासाठी ना नको बनूस हिरो.
ऐक ऐक भानुशाली, ऐक आता. भानुशाली, ऐक आता.
हा.
ए ऐक जरा.
हा बोल तू.
माफी माग, माफी माग आणि हे संपलं विषय. तू आता धमकी दिला ना साहेब आहेत समोर.
कुणाची माफी? तुझी?
ऐक ऐक, रेकॉर्डिंग चालू आहे.
कुणी धमकी दिली? कुणी धमकी दिली?
हा, मी काय म्हणतो,
हो श्रीकांत साहेब, मी याला धमकी दिली का? श्रीकांत साहेब, सन्माननीय श्रीकांत साहेब, DN Nagar police station, मी त्याला धमकी दिली का?
हा, बोला बोला बोला.
तुम्ही मला सांगा. तुम्ही ऐकलंय ना सगळे, तुम्ही मला या फोनमध्ये सांगा मी त्याला धमकी दिली का?
भानुशाली ऐक जरा आता, एक काम कर.
ऐक रे, थांब तू, साहेब बोलतायत ना, थांब.
ए ए ऐक जरा आता, आता ऐक तू, तुझं ऐक, जास्त ऐकलं मी तुझं.
ए थांब रे, साहेब बोलतायत ना, मध्ये बोलायचं नाही, थांब.
ऐक ऐक आता, ऐक, जास्त बोलणं झालं तुझं, ऐक आता.
साहेब, श्रीकांत साहेब, श्रीकांत साहेब,
मी काय म्हणतो, अरे ऐक तू रे जरा,
हा बोलतो.
श्रीकांत साहेब, मला सांगा.
थांब रे, थांब रे. हे हिंदू विरोधी, थांब रे जरा, थांब थांब जरा, ऐक ऐक जरा, थांब जरा, थांब जरा, गप्प थोडा, गप्पस आणि ऐक थोडा.
ए जंगूर, तू हिंदू विरोधी आहे, समजलं काय? समजलं काय? जेव्हा जेव्हा हिंदूंचा प्रश्न येतो ना तेव्हा आम्हीच थांबतो.
हे ऐक रे, ऐक ऐक, तुझा फोन उचलला, तुला मान दिला, तुझा अवकाश पण नाही.
हा. अरे मान बिन नाही, तू मान नाही दिलाय.
फोन कट कर, तुझा अवकाश पण नाही. ऐक ना, तुझा अवकाश पण नाही, फोन करू नका.
अरे तुझी कसली अवकात आहे रे झिंगूर, 300 मतं घेऊन आलास. हा तू काय स्वतःला शहाणा समजतोस काय? 300 मतं घेऊन आला, उत्तर भारतीयांचा मसीहा झालास.
भानुशाली, हे रेकॉर्डिंग तुला फेमस करायचं ना, हे ग्रुपवर टाकायचं ना, कर.
अरे मी 100% आता मी काय म्हणतोय, आता मला अशी कुठली इच्छा नव्हती, मला फक्त तुला हे समजवायचं होतं की जसं तू परप्रांतीय आहेस ना तसं मी गुजराती आहे.
तुझं तुझं दुकान उघडलेलं आहे. तू ऐक ऐक भानुशाली, तुझा दुकान उघडलं आहे, तुझा फेमसचं दुकान उघडलं आहे, आता तू पण कर.
ऐक पहिला, अरे ऐक रे, तसा मी पण गुजराती आहे.
पब्लिक जे केलं ते पण करते.
तू ऐक जरा, मी गुजराती आहे पण मला Raj Thackeray साहेब समजतात, समजलं ना? ते मराठी माणसांसाठी बोलतात, ते हिंदुत्वासाठी बोलतात.
श्रीकांत जी, इनके विरुद्ध मैं एफआईआर करने का है. श्रीकांत जी, इनके विरुद्ध मैं एफआईआर कर रहा हूँ, आपको डिटेल नोटिस दे रहा हूँ.
करो ना. अरे मी काय म्हणतो, जा ना, कर ना.